कसं तरी होतंय. लेखन आणि अभिवाचन Nilima Kshatriya. कसं तरी होतंय या नावाचा आजार आम्ही शाळेत असताना फारच फोफावलेला होता. या रोगाची लक्षणं साधारणपणे शाळा भरायच्या आधी एखादा तास गोचर व्हायचे आणि शाळा भरून एखादा तास झाला की रोगाची लक्षणं आश्चर्यकारकरित्या नाहीशी व्हायची. शाळेच्या तासभर आधी उद्भवलेल्या ह्या रोगात रुग्णाला कशानंच आराम पडायचा नाही. पालकांच्या डोळ्यात आजारासंबंधी थोडा जरी अविश्वास दिसला ना, तरी रोगाची लक्षणं अशी समुद्राच्या भरतीसारखी भलतीच उफाळून यायची. मग रुग्ण बडाबडा लोळू काय लागायचा, मध्येच पोट काय दुखायला लागायचं, कधी भयंकर डोकंच काय दुखायचं. रुग्ण पोट दाबून मोठमोठ्यानं विवळायचा काय, डोकं गच्च खु उशीत खुपसायचा काय, कशा कशानं म्हणून बरंच वाटायचं नाही. बरं, ताप, उलट्या अशी दृश्य लक्षणं ह्या रोगात अजिबात नसायची बरं का. फक्त आतून दुखणारी लक्षणं, जी फक्त रुग्णाला जाणू शकतात. बहुतेक पालकांना ह्या रोगाची कारणमीमांसा माहीत असायची. पण मग रोग्यानं अजून जास्त आजारी पडून त्यांनाच वात आणू नाही म्हणून ते रुग्णापुढे हात टेकायचे आणि परवलीचा मंत्र म्हणायचे, बरं नको जाऊ शाळेत. बास, एवढा मंत्र कानावर पडला की रुग्णाला विंचू उतरावा तसा उतार पडायला सुरुवात व्हायची आणि एखाद्या तासात रुग्ण टुणटुणीत होऊन गावभर उंडारू लागायचा. हा आजार अजूनही अस्तित्वात आहे का?